तुमचं गाव कुठलं?
आपलं आगरपाडा.
हां, तिकडे काय अ, ब- चाराची टंचाई आहे का?
हा, चारा नाही, पाणी नाही.
हां, मग किती दिवसापासून निघाले आहे तिकडनं?
म्हणजे कमीत कमी एक महिना झाला.
अच्छा, आणि आता च- तालुक्यात किती दिवस राहणार?
हा,
या इकडे तालुक्यात क- क- किती दिवस राहणार, किती महिने राहणार?
आठ महिने.
आठ महिने.
हम्म.
मग तिकडे दर किती वर्षापासून येत आहे?
म्हणजे कमीत कमी दहा वर्षे, वीस वर्ष झाले तसे इकडे जात आहे.
इकडेच येत आहे.
हम्म.
मग फक्त पावसा पावसाळ्याचे चार महिने तिकडे राहता गावाकडे?
हा, बस बस बस.
आणि मग किती मेंढरं आणले?
हे कमीत कमी तरी बी पाच सहा हजार जनावर असेल, सहा हजार जनावर आहे.
सहा हजार जनावर.
हा,
मग हे आठ महिने परत वेगवेगळ्या शेतात थांबावं लागतं का?
पाडात राहतो.
पाडत राहतो.
हम्म.
हा, मग पावसाळा सुरू झाला का तेव्हा मग गावाकडे निघता?
हा, इकून जर सुरुवात झाला मग पाडात जातो आम्ही.
मग याच्या पोरांचं शिक्षणाचं कसं?
पोरांचं शिक्षण काय, हीच शाळा आहे, दुसरं काहीच नाही.
हीच शाळा आहे? काहीच नाही.
हम्म.
काय नाव आपलं?
हम्म?
नाव काय आहे?
आपलं नाव गोटू बटू.
गोटू
लांबकानीवरून.
लांबकान्यावरून.
हो.
अ, कधी निघाले तिथून? किती दिवस झाले?
तिथून अकरा दिवस झाले.
हां, अ, इकडे किती दिवस थांबणार आता?
आठ महिने.
आठ महिने.
हो.
दरवर्षी येता का तुम्ही इकडे?
हो हो, दरवर्षी.
काय कशामुळे येता?
मेंढ्या चारा करता.
तिकडे चारा नसतो का?
नाही ना हो.
नाही.
हो.
मग किती टोळ्या असतात, किती मेंढरं असतात?
म्हणजे लयच मेंढरं हो, दहा पंधरा हजार, पंधरा एक हजार.
दहा असं.
हो.
प्रत्येक शेतावर बसावं लागतं का?
हो.
काय नाव तुझं?
समाधान धनू ठेलारे.